आम्हाला म्हणते नाही नाही दोन हजार सव्वीस आठ दोन हजार सोळाचा नियम आहे आणि रा- राष्ट्रीय महामार्ग गतिरोधक लावता येत नाही. उद्या कसं हो ना. आणि तिथं शाळा आहे समोर, भालचंद्र विद्यालय, समोर आणखी हे होत म्हणून आम्ही लावलं.
अडचण दाखवानावर आम्हाला.
अहो, पार वरपर्यंत छत्रपती संभाजी फाईल दिली तीन वर्षापासून आम्ही आंदोलन.
हो, सरकारची आम्हाला मागणी असते.
आमची तीन वर्ष झाली आंदोलन. राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक असणं कमीत कमी ज्या ठिकाणी गाव असेल किंवा वळण असेल किंवा ज्या ठिकाणी शाळा असतील, ते लिंबागणेश या ठिकाणी भालचंद्र माध्यमिक विद्यालय आणि बस स्थानक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत. त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे यासाठी गेल्या दोन वर्षापासून आम्ही वारंवार आंदोलन करत आहोत. मात्र एस पी सी एल कंपनीचे जे अधिकारी आहेत ते दोन हजार सोळाचं परिपत्रक दाखवतात प्रशासनाला की न्यायालयाच्या आदेशानुसार की राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक बसवण्यात येत नाहीत. मात्र आपण या ठिकाणी पाहिलं तर अहमद ते अहमद अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी या ठिकाणी येळंबघाट या ठिकाणी गतिरोधक बसवलेले आहेत आणि M S R D C कर्मचारी जे आहेत त्या ठिकाणी ते गतिरोधक ठळक ओळख यावेत यासाठी रेडियम लावताना दिसतात. मग प्रश्न आमचा असा आहे की जर याच अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय राज्यमार्गावर या ठिकाणी गतिरोधक बसव असतील तर लिंबागणेश या ठिकाणी या ठिकाणी अपघात प्रवण क्षेत्र आहे किंवा शाळा आहे त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यासाठी नेमकी काय अडचण आहे? तुम्ही कुठले कर्मचारी?
M S R D C याच्यात बिलिंगचे.
सध्या काय करतायत?
रेडीमेड लावायलो आम्ही.
येळंबघाट इथं तर या सिमेंट रस्त्यावर गतिरोधक आहेत.
हां. कसं असतंय साहेब, जर त्या गावाने निवेदन वगैरे दिलं तर फोर्सफुली आम्ही लावू शकतो, असं काय मॅन्डेटरी नाही ते.
पण जर मागणी केली ग्रामस्थांनी तर तुम्ही लावतात.
ती जर मागणी योग्य असेल तर आम्ही लावतो, अयोग्य असेल तर नाही.